पर्यटन हंगामाचा अखेर आहे आणि उद्यापासून पर्यटन हंगाम हा याला कुठेतरी ब्रेक बसणार आहे. मात्र आज मी आलो आहे ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील दांडी किनाऱ्यावर. इथे बघू शकता मोठ्या प्रमाणात जे जलक्रीडा आहेत त्याचा पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी देश विदेशातील हजारो पर्यटक यांनी हे पूर्णतः जो समुद्र किनारा आहे तो पूर्णतः गजबजलेला आहे. पूर्णतः जे बच्चे लोक असतील किंवा सर्व कुटुंबासहित आलेले अनेक पर्यटक आहेत ते इथे दाखल झालेले दिसत आहेत. आपण काही पर्यटकांशी संवाद साधूया. मला सांगा, तुम्ही कुठून आला आणि कोणत्या कोणत्या जलक्रीडांचा आनंद घेतलाय?
आम्ही बेळगाववरून आलो आहे. आम्ही झाले दोन दिवस आम्ही इथं आहे आणि आज समजलं की आम्हाला हा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे आम्ही बऱ्याच बाकीच्या ॲक्टिव्हिटी सोडून आम्ही इथं आलो, तर किल्ल्याचं आणि समुद्राचं वातावरण घेण्यासाठी. आणि इथं भरपूर प्रमाणात खेळी केले आहे, भरपूर छान एन्जॉय झाला आहे. तर इथं इतका आनंद वाटतोय आम्हाला, उद्यापासून नाही म्हणजे एक वेगळं फिलिंग आहे. आणि ते बऱ्याच जाणकारांच्या मते असं सांगितलं गेलं की इथं पाणी एवढं भरतंय तेवढं जात आहे. हा फर्स्ट टाईम आम्ही अनुभव केलेला आहे आणि खूप छान वाटलं आहे, जबरदस्त झालं आहे.
निश्चितच यांनी पर्यटकांनी आनंद घेतला. आपल्या समेत अनेक पर्यटक आहेत. मला सांगा, आता तुम्ही पर्यटनाचा आनंद घेतलाय, कसा अनुभव घेतलाय?
अनुभव असा आमचा खूप छान आहे आणि मी स्पेशली ठाण्यामधून आलो आहे आणि हा माझा पहिलाच एक्सपिरियन्स आहे. बट पर्यटक आज खूप आहेत, आज शेवटचा दिवस आहे आणि त्यांनी सांगितलं असं की आज उद्यापासून भरती वगैरे वाढणार आहे. तर मग आज आम्ही जेवढे स्कुबा डायव्हिंग झालं, बनाना राईड झाले, परत जेटस्की झालं, असा पूर्ण आनंद घेतलेला आहे. म्हणजे माझ्या फॅमिलीसोबत मी आलो आहे आणि खूप छान आहे. नक्की तुम्ही याला भेट द्या.
निश्चितच आपल्या समोर आणि काय पर्यटक आहेत. मला सांगा, तुम्ही कुठून आला आणि कसा काय आनंद घेतलाय?
आम्ही खूप एन्जॉय केला. आम्ही बेळगावहून आलो आहे. आम्ही संपूर्ण कुटुंब या ठिकाणी आहे. काल
मालवणी पदार्थाचा अनुभव घेतलाय का?
मालवणी पदार्थाचा तर अनुभव आम्ही मालवणमध्ये एंटर केल्यापासून घेतला. काल दुपारी आल्यावर आम्ही हॉटेलमध्ये जेवला. सुरमई थाळी आणि प्रॉन्स थाळी खूप खूप छान टेस्टी, इतकं टेस्टी या ठिकाणी जेवण बनवतात की ते जेवणासाठी एकदा स्पेशली मालवणला यासारखं वाटतंय. आणि काल तरी या ठिकाणी जे फेमस आपलं मालवणी फिश मार्केट आहे त्या ठिकाणी आम्ही गेलेलो आणि तिथं इतके भरपूर व्हरायटीचे जे मासे होते ते आम्ही बघितले आणि ते खरेदी केलो. ज्या ठिकाणी आम्ही राहिलो होतो त्या ठिकाणी ते मासे करून त्यांच्या त्यांनी आम्हाला करून दिलं. म्हणजे आपल्याकडे जे मार्केटला मासे मिळतात ते चार दिवसांनी आलेले असतात, पण आता आजच पकडलेले मासे आजच खाल्ले की ते खूप खूप टेस्टी लागतात. सो खूप मजा आली.
निश्चितच काही आपल्या समेत ज्येष्ठ पर्यटक आहेत. मला सांगा आई, तुम्ही कुठून आलाय आणि कुठे कि- आपल्या शि- छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्याला भेट दिली का?
होय, आणि आपण बेळगावहून आलो, खरं बेळगाव तालुका, गाव मन्नूर. आणि आम्ही सगळ्याबरोबर आलो, नाही नाही म्हणत येऊन लागलो, आनंद घेतलो, छान जेवण बनवल्यानी सगळेजण जेवण केलो. सकाळी पण छान नाश्ता केलो, आंघोळ्या झाल्या, इथे पवतले पोरं पवली, आमच्या पण आंघोळ झाल्या. आणि आता एक महाराजांची एक छान एक दोन चार ओळ्यांची कविता आहे, ती म्हणतली इच्छा आहे, बोलू ना.
बोला ना, बोला बोला.
मालवण समुद्रात किल्ला, शिवाजी आत कसा शिरला. मालवण समुद्रात किल्ला, शिवाजी आत कसा शिरला. पाणी लागले बांधा, माझ्या शिवबाला सांगा. पाणी लागले बांधा, माझ्या शिवबाला सांगा. मालवण समुद्रात किल्ला, शिवाजी आत कसा शिरला. मालवण समुद्रात किल्ला, शिवाजी आत कसा शिरला.
निश्चितच इथे बघितलं तर या मालवणच्या अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीत हे बेळगाववरून आलेले पर्यटक यांनी एक गीत अ, छत्रपतींवर सादर केलं आणि खऱ्या अर्थानं एक अ, स्फ- स्फूर्ती अशी अ, आणलेली आहे. अ, एकंदर पाहिलं तर पर्यटकांची जी जी गर्दी आहे ती सध्या तोबा दिसते. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, मालवण, सिंधुदुर्ग.